कारण का लोकांना वाटतं म्हणजे कधी कधी आधी अतिसौजन्यपणा देखील दुबळेपणा ठरतो.
हं, हं.
पण मला असं वाटतं की आपले जो स्तर असतो ना, तुम्ही बसता कोणाबरोबर, उठता कोणाबरोबर, ह्यावर फार तुमचं जीवनमान दि दिशाहीन किंवा दिशा देणारं ठरतं.
हं, हं. हं, हं.
माझं भाग्यच एवढं मोठं आहे की मी हृदयनाथ मंगेशकर जे असतील, मग कैलासवासी रामचंद्रजी संत साहित्याचे गाड्या अभ्यासक रामचंद्र देखणे असतील, राम शेवाळकर जे असतील, खमू शिंदे असतील, रामदास फुटाणे सर असतील, म्हणजे इतकी मोठी मोठी लोकं त्यांच्या वैचारिक सहवासात बसल्यानंतर मी जर काही चुकीचं असं काहीतरी वागलो तर त्यांच्यामध्ये माझी प्रतिमा काय राहील?
हं, हं. हं, हं.
सुंदर वाचन करणं, सुंदर लोकांशी चर्चा करणं. एखादा गायक बसला, मी आता अवधूत गुप्ते माझे चांगले मित्र आहेत, तर आम्ही गाण्यावर चर्चा करतो.
हं, हं.
साहित्यातला माणूस भेटला तर आम्ही, कवी भेटला तर काव्यावरच बात करतो.
हं, हं.
मग मला काय माहीत होतं संत कवी, तंत कवी, पंत कवी आणि आधुनिक युगाचे कुसुमाग्रजांपासून सुरू झालेले कवींचे प्रकार हे आहेत.
हं, हं.
आपण फक्त कवी कवी कविता ऐकतो.
हं, हं.
पण मला असं वाटतं की मला त्रास राजकीय होतो. राजकारण राजकारण म्हणजे तरी काय, तुम्ही नगरसेवक झाला म्हणजे तुमची ओळख होते का? त्या पलीकडे देखील ओळखी करण्याचे माध्यम आहेत ना.
माणूस आहे. हं, हं.
मग मग असं स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्यजी टिळक ही माणसं काय कुठं पंतप्रधान होते काय गृहमंत्री होते, पण त्यांची पूजा होते, त्यांचेच पुतळे सरकारी खर्चाने बा उभारले जातात.
हं, हं. हं, हं.
मग तुम्ही करतो तो सिद्ध करा ना, पण यांना भीती आहे, आम्ही ते सिद्ध करू शकत नाही. आता अर्थकारण आम्ही ज गब्बर झालेलो आहे, त्यामुळे ह्याच मार्गाने आम्हाला भ्रष्ट मार्गानेच मोठं व्हायचं, असा एक ट्रेंड सुरू झालेला आहे.
हं, हं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.